वळूयात पुढच्या बातमीकडं. संवैधानिक हक्क व अधिकार नष्ट जाणीवपूर्वक षडयंत्र करत असल्याच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून हा मोर्चा पार्क मैदानापर्यंत गेला. या मोर्चात लाखोहून अधिक बहुजन समाज बांधव सामील होते. सोलापुरात बहुजन क्रांती मोर्चात ॲट्रॉसिटीचा कायदा अधिक कडक करण्यात यावा, ॲट्रॉसिटी ॲक्टसाठी स्वतंत्र न्यायालय व स्वतंत्र यंत्रणा करण्यात यावी, महिलांवरील वाढता अत्याचार रोखण्यासाठी कडक कायदा करावा व कोपर्डी येथील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ओबीसींच्या आरक्षणांना धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशा विविध मागण्यांसाठी बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहर आणि जिल्ह्यातून बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बहुजन क्रांती मोर्चाचा मुख्य उद्देश हाच आहे, महिला सुरक्षा म्हणा किंवा धनगर आरक्षण, मराठा आरक्षण आणि ॲट्रॉसिटी कायदा आणखीन क-, सक्षम कसा करता येईल आणि जे कोणी लोक या कायद्याचा दुरुपयोग करत असतील त्यांच्यावर योग्य शासन करण्यात यावं, अशा पद्धतीने अशा या मागण्या घेऊन आम्ही आज रस्त्यावर उतरून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
या मोर्चाचा उद्देश एकमात्र आहे की हा काही दिवसापूर्वी काही समाजांचे मोर्चे निघाले, त्यामुळे महाराष्ट्रभर एक दहशतीचं, एक दबावाचं वातावरण होतं आणि त्या वातावरणाला निवळण्यासाठी आम्ही आंबेडकरी व शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या कार्यकर्त्यांनी सर्व समाजाला सोबत घेऊन जाऊन संविधानाच्या सन्मानार्थ बहुजन क्रांती मोर्चा आयोजित केलेला आहे. तर यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या अशा पद्धतीच्या आहेत की ॲट्रॉसिटी कायदा आम्ही त्याचा दुरुपयोग करत नाही आणि जो कोण करत असेल त्याच्यावर कारवाई करावी, परंतु तो कायदा अधिक कडक करावा.